तर बघा काय माहिती आहे, शिक्षकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अनेक दिवसापासून माध्यमिक शाळांमधील पटसंख्या कमी असल्याने शिक्षकांचे इतर शाळांमध्ये समायोजन होणार असल्याची भीती निर्माण झाली होती. काही जिल्ह्यात तर अनेक शाळा बंद होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना आणि शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांमध्ये तीव्र नाराजी होती. मात्र आता पटसंख्येच्या अटी शिथिल करण्याचा निर्णय शासन स्तरावर गांभीर्याने विचारात घेतला जात असून शिक्षकांमध्ये पुन्हा एकदा आशेचा किरण दिसू लागला आहे. इयत्ता नववी आणि दहावीच्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी असतील तर त्या वर्गातील शिक्षकांना अतिरिक्त मानून त्यांचे इतर शाळेत समायोजन केले जात होते. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्यातील तब्बल बावीस शाळा आणि राज्यातील सहाशेपेक्षा जास्त शाळा बंद होण्याची शक्यता निर्माण झाली होती. हे चित्र अत्यंत गंभीर असल्याने शिक्षक आणि मुख्याध्यापक संघटनांनी शासनाला स्पष्टपणे कळवले की अशा प्रकारे शाळा बंद झाल्या तर हजारो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. ग्रामीण भागातील विद्यार्थी तर नाईलाजाने शिक्षण सोडण्याच्या स्थितीत जातील. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पटसंख्येच्या विद्यमान नियमामध्ये बदल करण्याची प्रक्रिया आता वेगाने सुरू झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठीची संच मान्यता डिसेंबर अखेरपर्यंत अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. सध्या जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका शाळांची पटसंख्या वीस डिसेंबरपर्यंत निश्चित होणार आहे आणि पुढील दहा दिवसात खाजगी प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या संच मान्यतेनुसार कोणते शिक्षक अतिरिक्त ठरतील हे करणार ठरणार आहे आणि त्यानुसार त्यांच्या दुसरीकडे समायोजन होईल. समायोजनाची प्रक्रिया देखील टप्प्याटप्प्याने केली जाईल. सुरुवातीला त्याच शाळेत, नंतर त्याच तालुक्यात, त्यानंतर जिल्ह्यात आणि शेवटी आवश्यकता असेल तर राज्यातील इतर शाळांमध्ये शिक्षण समावेश होणार आहे. मात्र विद्यार्थ्यांची संख्या तीसपेक्षा कमी असलेल्या वर्गातील शिक्षकांना त्वरित अतिरिक्त न मानता नियमात बदल केला जाऊ शकतो अशी शक्यता आता कळवली आहे. डिसेंबरच्या अखेरीस याबाबतचा नवा शासन निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शासनाला अद्या याआधीच पटसंख्येच्या निकषामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार झालेले समायोजन रद्द करण्यात आले आहे आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंतिम संच मान्यतेनंतरच पुढील निर्णय होणार आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक संचालक डॉक्टर महेश पालकर साहेब यांनी स्पष्ट केलं आहे की विज्ञान, गणित आणि इंग्रजी तीन विषयासाठी शिक्षक असणं आवश्यक आहे. एकूण तीन विषय शिक्षक आणि एक मुख्याध्यापक किमान आवश्यक आहे. शिक्षक नसतील तर गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं शक्य होणार नाही आणि त्यामुळे विद्यार्थी शाळा सोडण्याची शक्यता वाढू शकते. त्याच कारणामुळे माध्यमिक शिक्षण विभागाने शासनाला स्पष्टपणे प्रस्ताव दिला आहे की पटसंख्येचे निकष बदलणं आवश्यक आहे. या बदलामुळे शाळा बंद होण्याचा धोका कमी होईल, शिक्षण शिक्षकांचं समायोजन कमी प्रमाणात होईल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या गावातच चांगले शिक्षण मिळेल. आता शिक्षक आणि पालक शासनाच्या नव्या निर्णयाच्या आतुरतेने वाट पाहत आहे, कारण हा निर्णय हजारो शिक्षकांच्या नोकऱ्या आणि लाखो शिक्षक विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी जोडलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.